विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या सर्व भारतीयांना मनपूर्वक मंगलमय शुभेच्छा. आज ही गोष्ट आपणास सांगताना मला आनंद वाटतो की विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती दिनी विशेष व्याख्यानाच्या कार्यक्रमासाठी मी बाबासाहेब आंबेडकर यांचं मूळ गाव आंबडवे या गावामध्ये जो समारोह साजरा होतो त्या कार्यक्रमासाठी व्याख्याता म्हणून उपस्थित राहतोय. आणि त्याबरोबर दुधात साखर म्हणावी असा योग म्हणजे त्याच कार्यक्रमामध्ये आपल्या जग बदलणारा बाप माणूस या पुस्तकाच्या हिंदी आवृत्तीचं प्रकाशन होत आहे. मला नक्की खात्री आहे की ज्याप्रमाणे सबंध देशाने या मराठी आवृत्तीला जग बदलणारा बाप माणूस पुस्तकाला भरभरून प्रतिसाद दिला, अगदी त्याच प्रकारे सबंध देशातून या पुस्तकाच्या हिंदी आवृत्तीलाही स्वीकारलं जाईल, त्याचं स्वागत केलं जाईल.
मानुस था वो जिनको बाबा कहते सारे, कलम से काटी लाचारी मणे हक्कासाठी लढा रे.
जय भीम.
ऐसा बाप माणूस था वो जिनको बाबा कहते सारे, कलम.